जय जवान जय किसान जय भीम नमो बुद्धाय. बघा हा व्हिडिओ ताईचा.
ह्या भावानी त्या यज्ञ बाळाला न्याय मिळण्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता. त्याच्यात अं, काही बोलला होता संविधानाविषयी, पण त्यांनी कुणाला मन दुखवण्यासाठी ते बोललेलेच नव्हते. ते यज्ञ बाळाला न्याय मिळवण्यासाठी काय म्हटलं, ते एखाद्या मंत्र्या संत्र्याच्या मुलीवर असा टाइम आल्यावरच न्याय मिळणार.
आता त्या ताईनं काय म्हटलं, यज्ञा बाळाला न्याय बनवण्या मिळवण्यासाठी ह्या हे जो फोटो दाखवलाय ना का बा यानं काही चुकीचा बोलला नव्हता, तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आता.
आता हे.
बघा हा.
अरे बदलणार की संविधान पण बदलणार, कायदा पण बदलणार, दडपडून मारण्यात येणार भर चौकात. बाबासाहेबांबद्दल.
आता सांगा मला ह्या व्हिडिओमध्ये काय चुकीचा बोलला आणि काय खरं बोलला. तो संविधानाला बोलून राहिला, मारण्यात येईल, धोडण्यात येईल, असं येईन तसं येईन, संविधान बदल बदलणार. मग हे हे चांगले बोलणं आहे का हे? आणि ही बाई म्हणते हात काही चुकीचा बोलला नाही, यज्ञा बाळाला न्याय मिळवण्यासाठी व्हिडिओ काढला त्याने आणि सांगितलं. अरे बेंदा, हे बे बेअक्कल डोकशाची बाई आहे, हे गांजा पेते की काय पेते काही मला ठाऊक नाही, पण हे बाई फेमस होण्यासाठी काही उठाव ठेव करते, पागल झाली हे. हिच्या नवऱ्यानं लक्ष द्यावं हिच्या इकडे, कारण हे बाई जातीवाद तर करूनच राहिली, पण हे बाई ले काहीच समजून नाही राहिलं, काय बोलून राहिलो काय नाही. आंबेडकर यांनी या माणसाला भला चोप दिला, असा झोडला, आडवा तिडला झोडला आणि ह्या जेलात आहे म्हटलं आता. कारण असे भडकाऊ वक्तव्य, असे भडकाऊ रील काढणाऱ्यांना असा चोप भेटलाच पाहिजे, जो संविधानाविषयी वाईट बोलतो. आणि ही बाई म्हणते यानं काही चुकीचा बोलला नाही हा. हे बाई म्हणते काही चुकीचा बोलला नाही. अरे ह्या बाईला काय समजाव, काय बोलू काय नाही. बाई आहे म्हणून माणूस राहिला असता तर खूप बेकार बोललो असतो दादा, पण बाई आहे ह्या इज्जतीचा मी तिची इज्जत घेतो, कारण संविधान न महिलेला खूप म्हणजे असं आहे, महिलेला एवढी इज्जत दिली आहे संविधानानं, त्या संविधानाचा आदर करून आणि बाबासाहेबाचा आदर करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करून त्या महिलेला माई एकच सांगणं आहे, ताई तू व्हिडिओ काढ, बिंदास काढ, पण अशा पद्धतीचे व्हिडिओ नको काढू का तुला बोलाय बोलता येत नाही. कारण ह्या महामूर्खानं ह्या महामूर्खानं संविधानावर गलत टिप्पणी केली, त्याने भडकाऊ भाषण दिलं, भडकाऊ रील बोलला. आणि तू सांग मले, असेच लोक रील बनवत गेले तर अशांमुळं आपली शांतता भंग होणार, जातीवाद निर्माण होणार, भांडणं होणार, कळलं काय? आणि ताई मलाही सांग तू, संविधान हे भारताचा एक काळीज आहे बरं, धडधडता एक काळीज आहे, हे काळीज निघून गेलं तर काहीच कामाचं नाही, कारण संविधानानं जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आ आणि संविधानावर कोणी काळीमा करत असाल ना, असा लालचा लावत असाल ना, त्याला झोडल्याशिवाय काय, त्याला बेदम मारल्याशिवाय राहणार नाही आणि जेलात पण टाकणार. मी तुम्हाला एकच सांगतो, हे ताई अशी बोलून राहिली, हिच्या डोक्यावर डोक्यावर झाला परिणाम, त्या कारणामुळे ते व्हायरल होण्यासाठी काहीही प्रयत्न करून राहिली.
काही प्रयत्न करू राहिली. ह्या बदमाश जो घोडा त्याला आंबेडकरी अनुयायांनी चांगला धडा शिकवला, हा चांगला बेदाम मारलं आणि बेदाम मारलं तर मारलं, त्याला अंदर पण टाकलं, पोलीस स्टेशनमध्ये अंदर आहे हा. तर माझ्या एक मित्रांनो, असे भडकाऊ व्हिडिओ करू नका, समजलं काय? आणि राहिला यज्ञ बाळाला न्याय देण्याचा मालेगावातील घटना, तर मालेगावातील घटना जी आहे यज्ञ बाळाला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, कोणाचा बाप अडू शकत नाही, कारण बाबासाहेबांचं संविधानच तिला न्याय देणार. पण एक गोष्ट एक आहे, संविधान चालवणारे जे लोक आहे ते अनपढ गवार आहे, बैलबुद्धी आहे, ते त्या कारणामुळं संविधान चालू शकून राहिलं नाही. कळलं काय तुम्हाला? नाही तर आतापर्यंत यज्ञ बाळाला न्याय मिळाला असता. मालेगावातली जी स्टोरी आहे, मालेगाव तालुक्यातील जी स्टोरी आहे, ज्या मालेगावातील घटना जी आहे त्या घटना स्वतः डोळ्याने बघून आलेलो आहे मी, तिथे भेटलेलो आहे, आई वडिलांना भेटलेलो आहे, तिथल्या लोकांनाही भेटलेलो आहे. आणि काय कारस्थान आहे ह्या महिलेला काय माहीत आहे? तिला फक्त माझं एकच म्हणणं आहे, ताई तू असे फालतू व्हिडिओ बनवू नको, व्हिडिओ बनव चांगले बनव, का धर्माला कोण्या जातीला ठेस नाही पोहोचली पाहिजे असे बनव मा ताई. कारण कसं आहे, जातीवाद करू नको. छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीवाद कधी केला नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीवाद केला नाही, बाबासाहेबांनी कधी जातीवाद केला नाही. तू कोण आहे व जातीवाद करणारी मा? आ तुझे व्हिडिओ बघतो मी, भडकाऊ व्हिडिओ राहते तुझे. माझं एकच म्हणणं आहे. आणि प्रकाश आंबेडकरला करांना पण तू बोलली व्हिडिओच्या मार्फत, हे चुकीचे बाब आहे, बोलू नकोस, तुला बोलण्याचा अधिकार दिला मग काही बोलशील काय तू? हा असं काही बोलू नको मा ताई. माझं एकच म्हणणं आहे, तुला सांगण्याचा प्रयत्न याचाच उद्देशानं आहे की तू अशी काही कामं करू नको, तुझ्यावर परिणाम पडणार, तुझ्या व्यक्तिमत्वावर परिणाम पडणार. ताई हात जोडून विनंती करतो, संविधान अगोदर वाच, तेव्हा तुला कळणार. कारण संविधानाला लालछन लागलं तर हे भारताला लालछन लागते, कळलं काय? आणि संविधानानं अधिकार दिलेला आहे सगळ्यांना बोलण्याचा, जगण्याचा, चार चौकात बोलण्याचा. त्या कारणामुळे मी तुला सांगतो, तू विचार कर, संविधान नसलं असतं तर तू बोलू शकली नसती. हा तो व्यक्ती संविधानावर वाईट बोलला, तू व्हिडिओ बघितला असेल, बघून घे, बघितला ना तो व्हिडिओ तुम्ही? हा मला सांगा, ते ताई चुकीची बोलून राहिली ना? हा त्यां तिला तिचं असं महत्त्व आहे, म्हणणं आहे का फालतू मारलं त्याला, फालतू चोप दिला, फालतू समजावलं. त्याच्या व्हिडिओमध्ये काही दोष नव्हता, त्याच्या व्हिडिओमध्ये फक्त एकच होतं की यज्ञाबाळाला न्याय देण्यासाठी का मंत्र्याची पोरगी राहिली असती, हे राहिली ते राहिली असती. अरे हा बरोबर आहे, एखाद्या मंत्र्यासंत्र्याची राहिली असती तर आतापर्यंत न्याय कुठच्या कुठे पोहोचला असता, हे अगदी बरोबर आहे. त्याची राहिली असती म्हणूनच ना, गरिबाच्या इकडे कोणी पाहत नाही, गरिबाच्या इकडे फक्त एक संविधानच असं आहे तोच पाहिजे. आणि संविधान चालवणारे लोक बैलबुद्धी आहे, तुम्ही निवडून दिलेले लोक आहात, तुमच्या जातीनं धर्मानं झेंड्यानं निवडून दिले ना तर बसा ना बोंबलत, बसा बोकांडीवर आता. हा तुम्हाला जात पाहिजे, धर्म पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, समाज पाहिजे, अशा पाहिल्या नसता आपल्या आपल्या भारताचा सत्यानाश होऊन राहिला.
कळलं काय? अरे संविधान चालवणारे बैलबुद्धी आहे, शिकलेले लोक नाही, अनपढ गवार, आठवी नापास आहे, दहावी नापास आहे, त्यांनी डिग्री विकत घेतलेले लोक आहेत ते. आणि काय असं चालवता येणार त्यांना संविधान? त्या कारणामुळे माझं एकच म्हणणं आहे ताई, उशीर का लागून राहिला काय नाही, याच्यात संविधानाचा काही दोष नाही. संविधान सगळ्यांच्या ठिकाणी आहे, संविधानात सगळ्याला अधिकार दिलेला आहे. कळलं काय? तो टाटा बिर्ला असो या खाली जमिनीवर असलेला माणूस, गरीब माणूस, त्याला पण बराबरीचा अधिकार आहे, त्याला पण बरी बराबरीचा अधिकार आहे. कारण त्याला एकच एकच वेळा मतदान करता येतं आणि याला पण एक एकच वेळा मतदान करता येतं. पण जे जे आपण निवडून दिलेले लोक आहे ना, भ्रष्टाचारी मन मनुवादी, जे आपण निवडून दिलेले लोक, ते लोक आता सगळा घोळ करून राहिले. त्या कारणामुळं तू संविधानाला दोष देऊ नकोस. दोष द्यायचा असेल तर राजकारणातल्या लोकांना दे, मंत्री संत्रा मंत्री संत्रा लोकांना दोष दे, पण संविधानाला दोष देऊ नको, हे माझं मत आहे. कारण कसं आहे, त्या मुलानं वाईट पण केलं म्हणून त्या माणसा त्या मुलाला त्या त्या रील स्टारला त्या बडतार तोंडाला गो खाणाऱ्याला बेदाम मारलं, त्याला भीमटोला दिला त्या कारणामुळं. आणि असेच लोक काही करत जाईल ना तर त्यांना भीमटोला मिळणार म्हणजे मिळणार, सांगून देतो रे बा. कारण बाबासाहेबांच्या विचारानं विचाराचा वारसा घेऊन आणि संविधानाचे विचार घेऊन, संविधानाचे मूलभूत गरजा घेऊन, संविधानाचे समानता, विषमता आणि बंधुता हे डोक्यात घेऊन, हे व्यक्तिमत्व डोक्यात घेऊनच आम्ही सगळ्या गोष्टी करतो. कळलं काय? आणि त्या मुलाला बिनडोक म्हणजे असं नाही बिन टाकून बिन दाटून नाही मारलं, त्याने गुन्हा केला त्या कारणामुळं. असे रील्स बनवू नये, कोणालाही सांगतो, असे रील्स बनवू नये की स जे कोणाला की तुम्ही समाजामध्ये आपल्या भारतामध्ये तुम्ही वाईट प्रसंग निर्माण कराल, वाईट व्यभिचार निर्माण कराल. त्या कारणामुळं काय होतं की समाजामध्ये असा प्रसंग निर्माण झाला, व्यभिचार निर्माण झाला तर वादविवाद होतो, जातीवाद होतो. कळलं काय? त्या कारणामुळं मी तुम्हाला आधी सांगतो, हात जोडून विनंती करतो, कधी कोणीही कोणीही असे व्हिडिओ बनवू नये. आणि राहिला तो मालेगाव तालुक्यातील प्रसंग, तो घटना, त्या मुलीला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, कारण मीच देणार माझ्या व्हिडिओच्या मार्फत. कारण मी आताही तिच्या मुलीच्या घरून आलेलो आहे, दोन दिवस झाले आलेलो आहे मी तिथून मालेगाव तालुक्यातून, आणि माझी मित्रमंडळी तिथंच राहते. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगतो की दररोज माझ्या चॅनलवर मी अपडेट देतो, दररोज चॅनलवर अपडेट देतो. त्या कारणामुळं आणि सोशल मीडियावर वाईट प्रसंग निर्माण होऊन राहिले, वाईट अभिचार निर्माण होऊन राहिले, वाईट भ्रष्टाचार निर्माण होऊन राहिले. त्या कारणामुळं फोकलट गोष्टीच ऐकू नका. रियालिटी काय आहे आपल्या चॅनलवरती बघा, सम दिसून जाईल तुम्हाला. कारण कसं आहे, त्याच्यामध्ये एका जणाचा हात नाही तर दोन ते तीन लोकांचा हात आहे असं ऐकायला आलं मला. तुम्हाला ऐकायला आलं असं नक्की कमेंट करून सांगा. आणि हे महिला खरं बोलून राहिली का खोटं बोलून राहिली नक्की कमेंट करून सांगा. कारण अशा लोकांना चोप भेटला पाहिजे की नाही भेटला पाहिजे मला सांगा. जो संविधानाविषयी वाईट बोलत असन, संविधानाविषयी वाईट रील काढत असन, संविधानाविषयी काही वक्तव्य करत असन, तर अशा लोकांना चोप भेटला पाहिजे की नाही हे नक्की कमेंट करून सांगा. कारण कसं आहे, आम्हाला आम्हाला शांतता भंग करायची नाही आहे. आम्ही जातीवादी लोक नाही आहे, कारण संविधानाने दिलेला आम्हाला एक काय एक आरक्षण आहे, संविधानाने दिलेला एक हक्क आहे. त्या कारणामुळं आम्ही करून राहिलो, कारण आम्हाला संविधान वाचवायचं आहे. कळलं काय? संविधान वाचवायचं आहे, कारण संविधानामुळं आम्ही जगून तरी राहिलो, श्वास घेऊन राहिलो. ऑक्सिजन आहे ना, हे ऑक्सिजन एक प्रकारचं संविधान म्हणजे एक प्रकारचं ऑक्सिजन आहे आपल्या जिंदगीचं. कळलं काय? आपल्याला ऑक्सिजन नसतं भेटलं ना, हे आता आपण श्वास घेतो ना, ह्या हा श्वास नसला, हे ऑ- ऑक्सिजन जे हवा आपल्या आतून चालली वरती घेऊन राहिली, आत चालली घेऊन सोडून राहिलो, हे ऑक्सिजन तसं आहे ना, त्याच्यात जगून तर राहिलो ना आपण, तसं संविधान नसलं ना तर आपण जगू शकत नाही. ह्या लक्षात याचं याची याची तुम्ही डोक्यात दक्षता घ्या. आणि त्या बाईलाही सांगतो मी, दक्षता घे बेटा, आणि असे काही व्हिडिओ बनवू नको का तुझ्यावर काही तकलीफ येईन म्हणून. कारण कसं आहे ताई, तू पारिवारिक आहे आणि अशा गोष्टीत पडू नको. तू व्हिडिओ बनव, बिंदास बनव, तुला कोणी रोखू शकत नाही, तुझा भाऊ पाठीशी आहे. पण असे संविधानाविषयी आणि असे फालतू लोकायला घेऊन तू व्हिडिओ बनवशील तर तुला लोक तुझ्यावर आस- कारण तुला कमेंट पाय, तू कमेंटमध्ये काय काय लोक बोलून राहिले याचा विचार कर रे तू. कमेंटवर बोलतात तो लोक, मला माहीत आहे, घाणेरडे बोलतात, मलाही बोलतात, पण माझं एकच म्हणणं आहे, जे खरं आहे ते खरं आहे. कळलं काय? तर अं, हा जास्तीत जास्त शेअर करा दादा व्हिडिओ. जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराज, जय भीमराय.